वास्को शहरातील कचरा व्यवस्थापन अधिक सक्षम करण्याच्या दिशेनं दोन नव्या रिफ्युज कॉम्पॅक्टर वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं पंचायत मंत्री माविन बुद्धिनो वास्कोचे आमदार दाजी साळकर मुरगाव पालिकेचे नगराध्यक्ष गिरीश बोरकर आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात शहराच्या स्वच्छतेसाठी हे नवे यंत्र मोठी मदत करणार असल्याचा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला हे सगळ्यात बरे काम म्हणजे स्वच्छता की ओर चलो के नारो आमच्या मान्य प्रधानमंत्र्यांनी दिल्ली आणि हळूहळू करून आज त्या पावड्यावर पावपाची सारकी सारखी सारखे जवळ असा आम्ही आणि त्या लागून हे दोन कंप्रॅक्टर इतले पैसे मोडून हस्को म्युन्सिपॅलिटीकडे दिल्ले आहात आणि त्यांना हा मुद्दाम आटन करता इवन आमकडे एक असंच ट्रक असूजायनास आणि एक सारखी शॉर्टेज आहली तेना चिकाली पंचायतीसून हाय म्यूनसिपलटी दिल्ली किया आम्ही दोघांनी मिळून सदम केले बा दाजी असून दी हा असून वास्को असू दे दाबोले असून देवळ असा कामा बाबतीत लोकांचे बरेपण हाडपास लोकांकडे एकच मागणी की तुम्ही जे खुं उडयता उडयतात कचरो उडा नाकात सारखे व्यवस्थितपणे जसे आणि ऑटोमॅटिक ते लिफ्ट जाऊन वयता ही परिस्थिती तुम्ही हाडा आणि सगळी एरिया माझी क्लीन उरतली आणि हे ऑल्सो दाखता की फॉ फस्ट टाइम जोरान पहिले म्हणताले की ओली दाबोली कामं जाता आता हा पळत तसे वास्को जाता आणि हाय ताका सांगितले हे आम्ही कंटिन्युअस काम करीत रावया आणि हे दिसता आज लोक सो एक बरं इम्प्रूवमेंट जो असा आणि इंप्रुव्हमेंट म्हणजे किती ना किती काम जाईत असा आता टीका लोक टिका करतलेच काम गेल्यावर करतले आणि नाही जाल्यार करतले ते आम्ही घेऊन बसपचे ना इम्पॉर्टंट की कामं जाता ती लोकांना दिसतात आणि आज हे दोन व्हडले कॉम्पॅक्टर हाडला म्हणटा ते सगळ्यावरून एक वडलं उदाहरण जावन असा गार्बेज कलेक्शन जावपाकूच जाय आणि सायंटिफिकली लोकांनी आपली गार्बेज मॅनेज जाय आणि तशेंच अथॉरिटी आमची मर्मगाव मुन्सिपल कौन्सिल हे बरे काम हांव ऑल्सो शाबासकीरी गिरीश तो म्हणजे बरे लांब वेळ असून त्याने बरे काम करून लास्टा दाखवले असा आणि ते हा परबी देत आणि त्याच्या सगळ्या काउन्सिलरांनी त्या सपोर्ट केले बगूर एकटो शकना कर सगळ्या कौन्सिलरांनू सपोर्ट, सपोर्ट दिला असा दाजीन सपोर्ट दिला असू त्या लागून हे काम मला दिसतं बरे व्यवस्थितपणे जाता आणि तसेच माझ्या वाटारांसून पांडे असा ते बरे काम करतात थिंक आणि हा समजा आता दोन कम्पॅक्टर इम्पॅक्ट थिंगाय पडतो थिंगाई सिस्टमॅटिकली गार्बेज कलेक्ट जातली आणि सुजदार पडोपारा वास्को भीत स्वच्छता दवरप ही खूप काळाची गरज असा म्युन्सिपाटीं खूप इनिशिएटीव घेतल्या ब्लॅक स्पॉट्स काढण्या खात आणि पततात की थोड्या जाग्यांचे म्हणजे मांगूर असू ने वाड्या असू हे जे ब्लॅक स्पॉट्स आशिले त्याने वेगळेपणा करून खरतरी क्लिअर करत आणि धाकट्यो ज्यो रिक्षाज असतात इ रिक्षा, रिक्षा तांनी एक सिस्टम तयार केला की कलेक्टर ते ते जो कलेक्टर ते डायरेक्ट त्या गाडयेन घालप आणि हे ज्यो डस्टबिन्स असतात ती थंय दिश्टीच पडची ना अशी तांनी एक वेगळी अशी एक संकल्पना केल्या आणि त्याच्या खातीर ते सगळे करपा खातीर गार्बेज मेंटेनन्स करण्यासाठी सेनिटाझेशन करपा खातीर आज तरी हे दोन कॉम्पॅक्टर्स कॉम्पॅक्टर्स म्हाका था। दिसता खूप तांकां म्युन्सिपाल्टिटीक फायद्याचे असतात आणि आता तुम्ही या थोड्या या स सात महिन्यांनी पहिला की खूब कडेन जे डार्क स्पॉट्स आसा ते गार्बेज क्लियर केलेले असतात प्रत्येक कॉन्सिलर आपापल्या वॉर्डान एक इनिशिएटीव घेऊन तो डार्क स्पॉट आसा तो काडपाचो प्रयत्न करता ताका म्युन्सिपाल्टिटीचा फुल सपोर्ट मेळटा आणि गरमेंटाचा फुल सपोर्ट मिळत असे सगळ्यांनी मिळून सपोज एक इनिशिएटीव घेतला जर वास्को मुरगाव तालुका जे म्युन्सिपाटी असा ती मरगाव तालुका पुराय निवळ जातली हा सगळ्या लोकांकडे अपील करता की तुम्ही रस्त्यावर उडय नास्तना खूप कडे पण की गाड्यांनी हाटा आणि उडयतात कचरो तसे उडोवचे आमचे डोर टू डोर गार्बेज कलेक्शन चालू असं आमचे प्रत्येक गार्बेज कलेक्टर तुमच्या दारांनी येतात तेवचे आणि तुम्ही बी वास्को मध्ये मुरगाव तालुका स्वच्छ दोरपाल तुमचा हातभार लावतो एकूच ऑथॉरिटीचे सगळे धुकलून दिले जर म्युन्सिपालिटीक चार वाईट उतरं उलयली जर सोल्युशन नी ते आम्ही आमच्या मधी थोडे किती चँजीस हाडच पडतो आणि ते चंजीस हालो मुरगाव तालुका एक स्वच्छ आणि नितळ तालुका जाता